आज आम्हाला बनायची भाजी. आज आमचा दादा मी आहे भाजी बनवण्यासाठी.
कढीपत्ता.
मम्मा तो वाला तो
चला तर मग कढीपत्ता आहे तोडू. तर सियाने तोडला एक कढीपत्ता. सिया आणि गार्गी कढीपत्ता घेऊन आता मध्ये चालले आहेत. गार्गीला आता काही सापडलं नाही, तिने तोडला थोडासा मोगऱ्याच्या झाडाचा पाला.
मम्मा दूध बाहेर झाला.
गार्गी बस आता, चल झालाय तेवढं होईल तुमचं तेवढं. चला आता सिया आणि गार्गी घरात चालले आहेत. मध्ये मी तुमचा दरवाजा उघडून देते. गार्गीला अजून गवती चहा पण हवी आहे का? आमच्या गार्डनमध्ये गवती चहा देखील आहे. गार्गीला तर मोगऱ्याच्या झाडाची पालच आवडत आहे. सिया आणि गार्गी आता दोघी भाजी करायला बसल्या आहेत. बघूया बरं आता त्या काय बनवत आहे. गार्गी डॉगीला खाऊ घालते, सिया तिची भाजी बनवते. गार्गीची भाजी बनवून तयार पण झाली. तिने ते कपमध्येच बनवून टाकली. चहा बनवली का तिने? आणि तू काय बनवतेस? काय कोण आहे का तो?
डॉली.
तुमचा डॉगी का तो?
डॉगी.
डॉगी का? हा.
डॉगीचा तर एक डोळाच नाही.
डॉगीला भाजी पोळी नाही दिली, मग त्यांनी त्याला चारा खाऊ घातलाय.
दुधा नाही
अगं तू गॅस तर चालू कर आधी.
आम्हाला ती डॉगीला दे, डॉगीला दे, ते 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 ते. या ना डॉगीला दे, डॉगीला.
असे दोघांचे भांडण पण होऊन जाते मध्ये मध्ये.
भाजी
दोघं बहिणींचे नेहमी ड्रेस पण सेम असतात. बघा आज पण दोघांचे ड्रेस सेम सेम आहेत. तर सियाने भाजी टाकली आहे. चम्मचने हलव सिया ती भाजी.
नाही अजून
थोडं जोरान बोला.
एवढी भाजी बनवायची? कोण येणार आहे का तुझ्याकडे जेवायला? कोणासाठी बनवत आहेत तुम्ही एवढा स्वयंपाक? पाहुणे? कोण पाहुणे येणार आहे? कोण येणार आहे तुझ्याकडे पाहुणे? सिया, तुमच्या घरी कोण पाहुणे येत आहे का?
आता
विश्वास तो येत आहे. तुला आवडतात का त्या? कसली भाजी बनवते मग तू? गवती चहा पण आहे का तुमच्या गार्डन मध्ये?
हा ना, आहे ना.
आहे का? मग आधी चहा बनवायचा होता ना.
भाजी.
डायरेक्ट भाजी बनवतात तुम्ही? एवढी भाजी आवडते तुमच्या तुला?
पोळ्या बनवल्या का?
भाजी
गार्गी, तू भाजीपाला घ्यायला चाललीस का? तुझ्या हातात काय ग गार्गी? बास्केट? बास्केट, त्याच्यात काय शॉपिंग करायला चालली तू? बाय. काय घ्यायला? पैसे पण आहेत त्याच्यात. मजा आहे बाई. बाय बाय. आजी,
आज गावाला पण जायचंय.
तुम्हाला गावाला पण जायचंय आज? कोणत्या गावाला जायचंय?
पुण्याला.
पुण्याला? पुण्याला कोण आहे?
एक दादा.
यश दादा. असं आहे का? यश दादाला भेटायचंय का?
अंकल ते पुण्याला.
सिया आणि त्यांचे यश अंकल आहेत, ते पुण्याला राहतात. सियाला आणि गार्गीला त्यांची खूप आठवण येते. गार्गी तर चालली पण भेटायला त्यांना. बाय गार्गी. यश अंकलला भेटायला चालली ती बास्केट घेऊन.
मामा,
बाय गार्गी, भेटू नये यश अंकलला.
मी आती सोडते.
थोडी देर में आती हूँ. आता कुठे चाललीस तू? आधी भाजी तर पूर्ण बनव. सिया हिंदी आणि मराठी दोघी भाषांमध्ये बोलते. कधी हिंदी बोलते, कधी मराठी बोलते. कोणाचा फोन आलाय सिया तुला? यश दादाचा आला? बोल ना मग त्याच्याशी. असं बोलतात का फोनवर? कुठे चालली सिया? मामाच्या गावाला? ठीक आहे, बाय.
बाय.
यांचं मामाचं गाव कुठे बघूया बरं. अम्मा, बसची वाट बघतायत तुम्ही? जा मग, बघा मग बसची. आली का तुमची बस? गार्गी काय घ्यायला गेली अजून? गार्गी तिचा मोबाईल विसरून आली होती. मग एकदम फास्टमध्ये जाऊन ती पटकन मोबाईल घेऊन आली. तर ती सियाच्या मागे बसते. ओके, बसली. तिने सियाला सांगितलं तू धर. अशा पद्धतीने दोघी चाललाय. लावून घ्या. गार्गी त्याच्याजवळ गेली त्याला भेटायला. तिने तिचा गुड्डा आणि त्याला सोबत उचलून घेतलं. पार्लरला चालली? काय करायचंय पार्लरमध्ये? पार्लरमध्ये काम आहे? जा मग पार्लरमध्ये. गार्गीला पण घेऊन जा ना.
ना.
छोटी.
ती अजून छोटी, मग ती काय करेल तुझ्या मागे? एकटी रडेल ती. आज गार्गी गाडी चालवणार आहे.
नाही,
सिया चालवणार आहे का?
सिया
सिया मागे बसली आहे, गार्गी पुढे बसली आहे आणि अशा पद्धतीने ते गाडी चालवत आहे. त्यांनी यू टर्न घेतला आहे आता.
उतरा ना दूध द्या, उतरा तुम्ही, उतर उतर उतर, एक मिनिट उतरा.
अशी काय गाडी चालवता येत नव्हती, मग त्याने उतरून टर्न घेतला, परत गाडीवर बसलाय. ठीक आहे, गाडी दोघी जण चाल. हे आहे त्यांचं पार्लर. मेकअपचं सामान आहे त्याच्यात. क्या बोल गई? गार्गीच्या भावाला विसरून गेली, तिने घेतलं त्याला, पर्स घेतली, पर्स टांगून ती चालली आहे तिच्या दिदीजवळ. सियाने गार्गीला रागवलं, पण तरी गार्गीला काही राग नाही आला, कारण त्या दोघी बहिणी आहेत. आता दोघांना एकमेकांवर प्रेम पण यायला लागलं का ग? हां हां.